आवडतो. म्हणजे पूर्ण फॅमिली दोन्ही क्षेत्रात सपोर्ट करते, एज्युकेशनल फील्ड आणि स्पोर्ट्स फील्ड. आम्ही अ, सहा सिबलिंग्ज आहेत, भाऊ भावंडे आहेत आणि आम्ही सगळेजण आपापल्या क्षेत्रात करिअर करतोय. तर माझी आवड अ, शिक्षणात तर होतीच आणि त्यासोबत माझे वडील स्वतः उत्तम कुस्तीपटू होते, त्यामुळं त्यांनी तर माझ्यात लहानपणीपासूनच स्पोर्ट्सच्या व्हॅल्यू इन्स्टॉल केल्या आणि अ, लहानपणापासूनच ते व्यायामाला जायचे, तर मी त्यांच्यासोबत जायची, रनिंगला, वॉकिंगला वगैरे जायची. त्याच्यामुळं ते माझ्या ब्लडमध्येच होतं. आणि मग दोन हजार अकरामध्ये राज्य शासनाची अ, ही स्कीम आली की जे रुरल टॅलेंट, जे ग्रामीण भागात जे खेळाडूंच्या टॅलेंट आहे, ज्यांच्यात ते कॅलिबर आहे, असे खेळाडू विद्यार्थी सिलेक्ट करून अ, क्रीडा प्रबोधिनी बालेवाडी इथे घेऊन जायचं. ते स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे जे महाराष्ट्र शासनाच्या अंडरखाली जिथं कार्य होतं. तर त्या योजनेअंतर्गत माझ्या इथल्या त्यावेळेस झेड पी स्कूलमध्ये मी शिकत होते, जिल्हा परिषद शाळेत. त्यावेळेस माझ्या शिक्षिका होत्या वैष्णवी निंबाळकर मॅडम आणि चौधरी गुरुजी. त्या दोघांनी मला त्यावेळेस मार्गदर्शन केलं, त्यांनी आई वडिलांना कळवलं. तसं माझी फॅमिली अवेअर होतीच आणि मग त्यामुळे त्यांनी मला अ, स्पर्धेसाठी पाठवलं. मग त्यावेळेस तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर, मग राज्य पातळीवर मी टेस्ट देऊन गेले. रनिंगच्या टेस्ट होत्या, ज्यात विकास भुजबळ सर होते अ, फलटणचे, त्यांचंही यात मार्गदर्शन होतं. तर त्या शासनाच्या योजनेमार्फत मग मी स्टेप बाय स्टेप सिलेक्ट होत बालेवाडी इथे गेले आणि तिथे मग मला एक वर्ष म्हणजे शासनाच्या त्या प्रोजेक्टमधून फर्स्ट इयर असतं त्यावेळेस आपल्याला पूर्ण सर्व गेम्सचं ट्रेनिंग देतात, म्हणजे athletics, kabaddi, swimming, football, cycling, judo, karate, जे पण गेम्स तिथे अवेलेबल आहेत त्या सर्व गेमचं आम्हाला ट्रेनिंग देतात, परिचय करून देतात. आणि त्यानंतर चॉईस विचारतात. एक वर्षानंतर, एक वर्ष झालं कंप्लीट की इंटरव्ह्यू होतो आणि त्यात तुमचं जे फिजिक फिजिकल कॅपॅसिटी आहे, परत तुमची काही चॉईस आहे, इंटरेस्ट आहे, ते बघून तुम्हाला गेम दिला जातो. तर त्यावेळेस नक्कीच अ, घरात कुस्तीचं वातावरण चांगलं असल्यामुळं माझा रेसलिंगकडे थोडा जास्त कल होता. तर मी रेसलिंग मागितलेलं, माझं ऑलरेडी पप्पांनी थोडं ट्रेनिंग पण घेतलेलं, त्याच्यामुळे आयडिया होती. तर तिथे रेसलिंग मागितल्यानंतर ना मी त्या कॅटेगरीत क्वालिफाय पण होते. बट त्यावेळेस तिथे रेसलिंगचा हॉल होता, बट रेसलिंगचं कोचेस वगैरे सगळे कोल्हापूरमध्ये होते. म्हणजे हे जे अ, शिवछत्रपती क्रीडा कॉम्प्लेक्स आहे, महाराष्ट्र शासनाची ही योजना आहे, ही नऊ टोटल ट्रेनिंग सेंटर आहेत ऑल ओव्हर महाराष्ट्रात आणि पुण्याचं मेन सेंटर आहे. पण तसंच कोल्हापूर सेंटरमध्ये कुस्ती हा खेळ जास्त अ, तिथं कोचेस असल्यामुळे तिथं जास्त भर दिला जात होता. तर त्यावेळेस त्यांनी सांगितले की तुला मग कोल्हापूरला शिफ्ट व्हावं लागेल. पण त्यावेळेस तिथे फिमेल कोचेस नव्हते, म्हणून मग त्यांनी मला सेकंड चॉईस घ्यायला लावली. तर त्यावेळेस मग हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ आहे आणि त्यावेळेस फलटणचे बरेचसे खेळाडू तिथे सिलेक्ट होऊन गेले होते ज्यांनी ऑलरेडी हॉकी घेतलेला. मग त्यांसोबत मग मी पण हॉकी चॉईस केला.
प्राथमिक शिक्षण तुझं अ,